नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण चिकन सॅण्डविच बनवणार आहोत. तर इथे आपण बोनलेस चिकन खिमा घेतलेला आहे. तर हा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं की धुतलेलं चिकन टाकायचं. चांगलं चमच्यानी असं हलवून घ्यायचं. हलवून घेतल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, परत चांगलं हलवून घ्यायचं. म्हणजे सगळं एकत्र मिक्स करायचं आणि झाकण ठेवून शिजायला ठेवायचं. तर हे शिजतं आहे तोपर्यंत त्याच्यात लागणारा मसाला बारीक करून घेऊया. तर मी येथे 7-8 ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि आलं. मिरच्या आणि आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण, ते असं बारीक करायचं. बघा चिकनला छान वाफ आलेली आहे. चमच्याने असं हलवून घ्यायचं आणि आपण जो मसाला बारीक केलेला आहे तो टाकायचा. चांगलं मिक्स करून पाणी आटेपर्यंत शिजायला ठेवायचा. बारीक चिकन असल्यामुळे पटकन शिजतं. आता चिकन शिजतंय तोपर्यंत आपण इथे बेल पेपर कट करून घेऊया, म्हणजेच कलरफुल सिमला मिर्च. इथे आपण रेड, येलो आणि ग्रीन अशा तिन्ही सिमला मिर्च घेतलेल्या आहेत. त्या अशा एकदम बारीक कट करून घ्यायच्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. एकदम बारीक कट करायचं. हे सिमला मिर्च आहे तर आपण स्वच्छ धुवून घेऊन मग चिरलेल्या आहेत. तर हिरवी सिमला मिर्च पण एकदम बारीक कट करून घेऊया. आता यात सिमला मिर्च कट केल्यानंतर ना आता आपण मशरूम कट करून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, नसलं तरी चालतं. तर हे मशरूम आपण गरम पाण्यात थोडंसं कोमट पाण्यातून धुवून घेतलेलं आहे. भाज्या चिरून झाल्यानंतर ना कढईमध्ये थोडंसं बटर टाकायचं. बटर गरम झालं की मग त्याच्यामध्ये या चिरलेल्या भाज्या टाकायच्या, चांगल्या हलवून घ्यायच्या. थोडंसं मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून झाकण ठेवून शिजायला ठेवायचं. म्हणजे शिजायला एकदम शिजवून घ्यायचं नाही आहे, थोड्याशा सॉफ्ट करून घ्यायच्या आहेत. तर आपण बघा छान वाफ आलेली आहे. थोडंसं पाणी आटेपर्यंत हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करून गार व्हायला ठेवायचं. तर चिकन शिजलं का बघूया. तर चिकन पण आपलं आता छान शिजलेलं आहे. गार झाल्यानंतर ना चिकन असं हाताने बारीक करून घ्यायचं किंवा मिक्सरला पण तुम्ही बारीक करू शकता. आणि मी इथे हातानेच बारीक करून घेतलेलं आहे. बघा असं बारीक करून घ्यायचं. बारीक केल्यानंतर ना या ज्या भाज्या आपण वाफवून घेतलेल्या होत्या त्याच्यामध्ये एकत्र मिक्स करायचं.
सगळं एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी हा पेरी पेरी मसाला घातलेला आहे, याने खूप छान टेस्ट येते. थोडंसं मिरेपूड टाकायची आणि मिओनीज टाकायची आणि चांगलं मिक्स करायचं. तुमच्याकडे जर ऑर्गॅनो किंवा आणि चिली फ्लेक्स असेल तर ते टाकलं तरीसुद्धा चालतं. मिओनीज टाकल्यानंतर ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर ना ब्रेडचे स्लाइस घेऊन त्याच्यावरती चांगलं असं चिकन हे स्प्रेड करून घ्यायचं. स्प्रेड केल्यानंतर ना वरून ब्रेड स्लाइस ठेवून बटर वितळवून घ्यायचं आणि ते छान असं लावून घ्यायचं ब्रेडला. दोन्ही बाजूनी असं बटर लावून घ्यायचं. लावल्यानंतर ना सँडविच मेकरमध्ये ठेवून चांगलं रोस्ट करून घ्यायचं. तव्यावरती पण तुम्ही रोस्ट करू शकता. तर इथे आपण थोडंसं मी असं फिरवून ठेवते, म्हणजे छान असं भाजलं जाईल आणि मग छान असे कुरकुरीत लागतात. तर आपले हे सँडविच चांगले भाजून झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊया. असं छान असे कट करायचे आणि सॉसबरोबर किंवा नुसता खूप छान लागतात आणि ओली मिरचीमुळे तिखट झणझणीत होतात. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.